नमस्कार, रंजना पाटील, Thane daily news मध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शहरातील दररोज ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब जरूर करा. सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर. उल्हासनगर शहर जिल्हा काँग्रेस कमिटी उल्हासनगर 5 हिललाईन पोलीस स्टेशनच्या मागे आंबेडकर नगर येथे स्थानिक नागरिक गेल्या अनेक वर्षापासून सुविधापासून वंचित, दलित व मागास वस्ती असल्या कारणाने दुर्लक्ष केले जाते. शौचालय दुरुस्त करण्याबाबत आज दिनांक 17/11/2025 रोजी नेताजी चौकात काँग्रेस पार्टीचे उल्हासनगर जिल्हा उपाध्यक्ष महादेव शेलार, सचिव सज्जन शेकटे, महिला सचिव राजकुमारी लाय यांचे आमरण उपोषण चालू. त्या ठिकाणी उल्हासनगर सहप्रभारी नवीन सिंग, जिल्हा अध्यक्ष रोहित साळवे, महाराष्ट्र प्रदेश सचिव कुलदीप सिंग आयल सिंगाणी, जयराम लुल्ला, सचिव महाराष्ट्र प्रदेश, पूर्व नगर सेविका अंजली साळवे उपस्थित होते. चला तर पाहूया Thane daily news, हमेशा एक पाऊल पुढे.
आज उल्हासनगर शहर जिला कांग्रेस की कमेटी की तरफ से हमारे जो पदाधिकारी हैं महादेव शेलार, सज्जन शेखते और हमारी मैडम राजकुमारी नारा जी और हमारे उल्हासनगर कांग्रेस कमेटी के हमारे अध्यक्ष रोहित साळवे जी, टाक साहब, बाकी के सब पदाधिकारी आज जो आमरण उपोषण के लिए बैठे हुए हैं, यहाँ पे लोगों के हितों के लिए ये उपोषण किया जा रहा है. आज उल्हासनगर महानगर पालिका अगर आप देखेंगे तो 1994 में महानगर पालिका बनी, जहाँ पे सिर्फ कांग्रेस 5 साल तक थी, ढाई साल, ढाई साल, ढाई साल, यानी 5 साल तक हम लोगों की सरकार थी, महापौर हमारा था. लेकिन बाकी की जो साल है, अगर आप 25 साल आप देखेंगे तो यहाँ पे सेना, भाजपा और कलानी समर्थक, बराबर, उनकी सत्ता रही है। उल्हासनगर में किसी भी प्रकार का कोई भी काम नहीं है। यहाँ पे आज जो रास्ते की व्यवस्था है, स्ट्रीट लाइट की व्यवस्था है, कचरे की व्यवस्था है, पानी की व्यवस्था है, लोगों को जो सुख सुविधाएं मिलनी चाहिए वो सारी व्यवस्थाएं जस की तस है। यहाँ पे जो अभी आयुक्त आई हुई है, मुझे ऐसा बताया गया है कि आयुक्त तो विरोधी पक्ष इनको मिलने को ही तैयार नहीं रहती, वो क्या खाली सत्ताधारी के लिए है क्या? तो ये जो जंगल राज चल रहा है ना, जो हुकुमशाही चल रही है इनकी, तो इस जंगल राज को मिटाना है और यहाँ पे जो लोगों के काम है उसके लिए ये उपोषण किया जा रहा है।
आज इकडे आमचे काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष महादेव शेलारजी, आमच्या सचिव नारा मॅडम आणि समाजसेवक सज्जन शेट्टीजी हे <clears throat> जनतेच्या विविध समस्यांसाठी इथे बसले उपोषणाला. प्रभाग क्रमांक 19 आणि प्रभाग क्रमांक 20 हा पूर्णपणे समस्यांनी ग्रस्त आहे. तिथले विविध समस्या आहे, त्या सगळ्या समस्यांचं यांनी निवेदन प्रशासनाला दिलेलं आहे. प्रशासन उडवा उडवीचे उत्तर देत आहे. आता आपल्याला माहित आहे की या प्रशासकीय राजवटीमध्ये जो भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या राजवटीमध्ये ज्या पद्धतीचा भ्रष्टाचार असेल किंवा ज्या पद्धतीचा कोणत्याही अधिकाऱ्यावर कसला अंकुश नाही यांच्यावर, त्यामुळे आज शहराचे हाल आहे. आम्ही वारंवार विविध विषयांसाठी, आता या रस्त्यासाठी आम्ही तिथे बसलो होतो 4 महिना पहिले, त्याच्यासाठी आंदोलन केले. आज हे लोक बसले आहेत. तर अशा पद्धतीने काँग्रेस पार्टी जनतेच्या प्रश्नांसाठी रस्त्यावर उतरून त्यासाठी नेहमी लढत राहील. धन्यवाद.
हाँ, आज हम आमरण उपोषण पे बैठे हुए हैं. महानगर पालिका के अंदर कोई सुनवाई हो नहीं रही. बार बार पत्र देने के बाद भी ना तो आयुक्त मैडम सुन रही है, ना तो नीचे के अधिकारी सुनते हैं. राज्य सरकार की तरफ से भी पत्र आते हैं, लेकिन उनको भी मान्यता नहीं मिल रही. बहुत सारी समस्याएं हैं, बगीचों की समस्या है, शौचालयों की समस्या है, रास्ते खड्डों की समस्या है, पानी की समस्या है, रीडेवलपमेंट की समस्या है, वगैरह वगैरह समस्या होने के बाद भी महानगर पालिका बिल्कुल ध्यान नहीं दे रही. ये बहुत अफसोस की बात है. ये नेताजी चौक, उल्हासनगर 4.
आज महानगरपालिकामध्ये कमीत कमी 6 वर्षापासून पाठपुरावा करत आहोत. त्याच्यानंतर 19 मध्ये उल्हासनगर 5 तिथं शौचालय आहे. ते शौचालय असल्यानंतर काय आहे का, त्याच्यातनी भुईनी पहिला तपास दिलेला आहे का तिथं 2 वर्षापासून शौचालय बंद आहे.
त्याच्यानंतर शौचालय आम्ही माहितीचा अधिकार मागितला. मागितल्यानंतर त्यांनी सांगितलं का ते आम्हाला त्यांना पेपर दिलेले. त्यांनी सांगितलं, एका भोईरनं सांगितलं का शौचालय 2 महिने 2 वर्षातून बंद आहेत. त्याच्यानंतर दुसऱ्या पवारनं तपास, मॅडमनं सांगितलं पवारला पाठवा. मग पवार येऊन पवारला तपास केला, त्यांनी सांगितलं का शौचालय चालू आहे. त्याच्यानंतर आम्हाला ते खूप मॅडमनं सांगितल्यानंतर याचा काय तपास आहे तर तुम्ही पाठवा. मग त्यांनी आम्हाला बोलवलं 30 तारखेला. 30 तारखेला गेल्यानंतर आम्हाला चर्चा झाली. त्यांनी सांगितलं बाबा तुम्हाला काय, आम्ही म्हणलो का शौचालयच पाहिजे तिथं आणि समाज मंदिर जे आहे बाजूने ते तिथं समाज मंदिर बनवा. त्याची बी मी लिखी दिली आहे का शौचालय रिपिंग करा आणि समाज मंदिर बी रिपिंग करा, असे मी त्याला दिलेले आहे पत्र. पत्र दिल्यानंतर त्यांनी आजपर्यंत बी त्यांनी आमचा काही हालचाल गेला. तिथं गेल्यानंतर ते म्हणजे त्याच्यापाशी जा, ते म्हणजे त्याच्यापाशी जा, ते म्हणजे म्हणजे फिराफिरी झालं. मग लास्ट मी मॅडम पाशी गेलो तर मॅडम हे काय आहे? तर कर्मचारी म्हणतो याच्यापाशी फाईल आहे, त्याच्यापाशी फाईल, आम्ही जा तरी कोणापाशी? मग मॅडमने सांगितलं आहे त्याला का तुमच्या जाऊन स्वतः जाऊन चौकशी करा. मग स्वतः येऊन आले. आल्यानंतर त्याने सांगितलं आम्ही तिथं शौचालय बांधू. त्याच्यानंतर का 10 लाख फंड पास झालाय. केनीकर म्हणतो का हे शौचालय दुरुस्ती करा, महानगरपालिका पत्र देतो. एक पत्र दिल्यानंतर आम्हाला दुसरं पत्र दिलं. हे भोईरचं पत्र आहे. पत्र तर ठाण्यावाले आम्ही सांगितलं का बाबा सध्याचं शौचालय साहेब महानगरपालिका वाले म्हणते का फंड पास झाला आहे, म्हणतो आमच्या फंड पास झाला नाही आहे. त्यांनी आम्हाला लिखी दिली का साहेब मी तुमच्या इथे उपोषणाला बसणार नाही. म्हणते शेलार साहेब काही बसायची प्रकार नाही आहे, तुम्ही काही बोलू नका. आणि आम्ही त्याला शौचालयाला काही हे त्याला फंड पास केला नाही. आता हे म्हणतात फंड पास झाला नाही, महानगरमध्ये 10 लाख फंड पास झाला. बाकीचे म्हणते ते शौचालय समाज मंदिर बांधा. अरे समाज मंदिर तिथं आहे ना. आणि त्याच्यानंतर त्यांना जो पंचनामा भोईरनं केला आहे ना, पंचनामा भोईरनं केल्यानंतर त्यांना त्याच्याकडे आजूबाजूला शौचालय आहेत, त्यांना सह्या केल्या, त्याचं शौचालय पाहिजे समाज मंदिर बनवा. आता मी म्हणतो त्यांनी जर शौचालय दिले ना तर तेच व्यक्ती त्या अजूनही त्या शौचालयाला येतात तिथं, त्याच्याच घरचे माणसं. त्या व्यक्तीनं जर तिथं रिपोर्ट दिला आहे त्या शौचालय सोडून समाज मंदिर बनवा, त्याचेच आई वडील तिथं शौचालय. आजच्या परिस्थिती हे फोटो काही जुने नाही आहेत, हे फोटो आताचे आहेत, कालचेच फोटो आहेत ते. मी
अच्छा, पॅनल क्रमांक काय आहे?
20 20 20 आहे, आंबेडकर नगर हिललाईन पोलीस स्टेशनच्या पाठीमाग.
20 पॅनल क्रमांक.
तिथं शौचालय बी बाजूने आहे, समाज मंदिर बी बाजूने आहे.
नगरसेवक कोण आहे?
नगरसेवक आपला गायकवाड आहेत, त्याच्यानंतर ते परशा पाटलाची दोन मुलं आहेत, पण ते आजपर्यंत काही दखल त्यांनी घेतली नाही. त्याच्यानंतर त्यांनी बी पत्र दिलं नाही आहे. याईनं हे जे खालचे कर्मचारी आहेत ना, आजचा जो इंजिनियर आहे तो इंजिनियर काय करतो, त्या दिवशी मला उपायुक्तांना बोलवलं, म्हणजे शेलार साहेब तुमचा फंड 10 लाख पास झाला. म्हणलं साहेब हा पास झाला आहे ना, हा समाज मंदिरचा म्हणतात ते, शौचालय नाही म्हणतात. बरं त्याला मग त्या इंजिनियरला मला म्हणते इंजिनियरला भेटा जाऊ. मी भेटायला गेलो त्याला, त्याने लगेच अशी फाईल घेतली आणि साहेबापाशी गेला. म्हणलं बाबा का रे, मला त्याने पाठवलं तुझ्यापाशी आणि तू तिथे काय घेऊन जातो? मग त्याच्या मागे मी गेलो. गेल्यानंतर दरवाजा त्याने बंद केला, मला अंदर येऊ दिलं नाही. हा भोई आणि आजचा कर्मचारी इंजिनियर हे दोन्ही बी मिळलेले आहेत. त्या त्याला शौचालय पचवायचं आहे, त्या कारणाचे तिथं अलग अलग रिपोर्ट देतात. पण त्यांना सांगितलं का साहेब ते एकाचे म्हणणं आहे का खाली शौचालय बांधा आणि वरचं समाज मंदिर, असं होऊ शकते का? आजकाल तिथं पहिले तीन तीन होते, आता तर उलट वाढायला पाहिजे ना शौचालय, त्याच्यातून कमी करणं आहे. हे म्हणजे काय आहे? हा म्हणजे पुरा घोळ आहे.